आणि आता आपण पाहूया 36 जिल्ह्यांच्या बातम्या. शेतकऱ्यांच्या लॉंग मार्चला ठाकरे गटानं पाठिंबा दिलाय. नाशिक जिल्ह्यातील ठाकरे गटातले पदाधिकारी लॉंग मार्चमध्ये दाखल झाले. शेतकऱ्यांना बिस्किटं आणि पाण्याच्या बाटल्यांनी मदत केली जाते. उद्धव ठाकरेंच्या आदेशानंतर ठाकरे गटातले पदाधिकारी आंदोलक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दाखल झाले. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातनं निघालेल्या लॉंग मार्चमध्ये तिसऱ्या दिवशी हजारो मोर्चेकरी सहभागी झाले. नाशिक मुंबई महामार्गावर वाहतूक एका बाजूने वळवण्यात आलेली असून एका लेनवरनं मोर्चेकरी पायी चालतायत. किसान सभेच्या लॉंग मार्च दरम्यान आंदोलक महिलेची तब्येत बिघडल्याचं समोर आलेलं आहे. महिलेला त्रास होऊ लागल्यानंतर तिला अँब्युलन्समधनं नाशिकला पाठवण्यात आलंय. नागपुरात ढगांच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात झाली आहे. नागपूर वेधशाळेनं आजपासून 17 मार्च दरम्यान वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता वर्तवली होती. त्यामुळे आता शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडणार आहे. भारतीय हवामान खात्याकडून 15 ते 17 मार्च या कालावधीत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला गेला आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडले. बुलढाण्यातल्या बायगावमध्ये कृषी सहाय्यकानं शेतकऱ्याला पोखरा योजनेअंतर्गत लागवड करण्यात येणाऱ्या फळबागेची पूर्वसंमती वेळेत न दिल्यामुळे शेतकऱ्याचं 4 लाखांचं नुकसान झालंय. या संदर्भात जिल्हा कृषी अधीक्षकांनी चौकशी करून कारवाईचे आश्वासन दिलेलं आहे. एकीकडे अन्नधान्य आणि पालेभाज्यांना दर मिळत नसताना शेतात काम करणाऱ्या सालगड्यांचे दर मात्र वाढू लागलेत. गेल्या वर्षी 1,20,000 रुपयांच्या आसपास सालगड्याचे दर असताना यावर्षी हेच दर तब्बल 20,000 रुपयांनी वाढले. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. बुलढाण्यातल्या शेतकऱ्यांनी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. गेल्या वर्षी पावसामुळे पिकांचं नुकसान झालं, मात्र नियमित हप्ता भरून सुद्धा पीक विमा कंपनीकडून तोकडी मदत देण्यात आल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे मालेगावात पिता पुत्राचा बळी गेल्याची घटना समोर आलेली आहे. रात्री झालेल्या जोरदार पावसानंतर भिजलेला कांदा खराब होऊ नये यासाठी तो उचलण्यास गेलेल्या पिता पुत्राला विजेच्या तारांचा शॉक लागला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाच्या वारसांना विशेष पोलीस महानिरीक्षक के मल्लिकार्जुन प्रसन्ना आणि पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या हस्ते शासकीय मदतीचं धनादेश वितरण करण्यात आलं. यावेळेला कृषीमंत्री अब्दुल सत्तार उपस्थित होते. जुन्या पुणे मुंबई महामार्गावरच्या सोमाटणे टोलनाका हटवण्यासाठी जनआंदोलन करण्यात आलं. भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली आहे. 27 मार्चपर्यंत टोल वसूल न करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत.
अंबाबाईच्या मूर्तीच्या वज्रलेपाचा वाद चांगलाच तापलाय. पुरातत्व विभागानं अशास्त्रीय पद्धतीनं वज्रलेप केल्याचा आरोप पुजाऱ्यांनी केल्यानं वज्रलेप वादात सापडला. या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मूर्तीची पाहणी केली आहे. नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दोन तृतीयपंथी सेतू सुविधा केंद्र चालवतायत. सहज आणि महक यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे रोजगाराची मागणी केली होती. या दोघीही 12वी शिकलेल्या असल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सेतू सुविधा केंद्र सुरू करून दिलंय. यातून त्यांना रोजगार मिळतोय. बीड जिल्ह्यात 10वी शिकणाऱ्या 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचा बालविवाह तिच्या परीक्षेच्या दिवशीच लावण्यात आलाय. बीडच्या परळी तालुक्यातल्या नंदागौळ गावातला हा धक्कादायक प्रकार आहे. यात तब्बल 200 लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगलीतल्या मिरजेत अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या पथकाला व्यापाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलंय. पालिकेच्या अतिक्रमण गाडी समोर एका व्यापाऱ्यानं थेट खुर्ची टाकून ठिय्या मांडला. त्यामुळे अतिक्रमण हटाव कारवाई काही काळ खोळंबलेली होती. भंडाऱ्यातल्या पालांदूर ते पहाडी रस्ता 8 महिन्यातच उखडला गेलाय. वेळीच रस्ता दुरुस्त न केल्यास आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या कंत्राटदारासह पाहणी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाईची मागणी ग्रामस्थ करतायत. बुलढाण्यातल्या येळगावात अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. दारूमुळे अनेक संसार उघड्यावर पडत असल्याची तक्रार महिला करतायत. त्या महिलांनी पोलीस स्टेशन गाठत दारूबंदीची मागणी केली आहे. बैलाला चारा देत असताना बैलानं शिंग मारल्यानं ऊसतोड कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना अहमदनगरमधल्या कोपरगावमध्ये घडलेली आहे. दामू सापनर असं या ऊसतोड कामगाराचं नाव आहे. मावळमधले शासकीय कर्मचारी आणि शिक्षक जुन्या पेन्शनसाठी आग्रही आहेत. कर्मचाऱ्यांनी मावळ पंचायत समितीवर मोर्चा काढत जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली आहे. या मोर्चात महिला कर्मचाऱ्यांचा देखील मोठा सहभाग होता. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी सरकारी आणि निमसरकारी कर्मचारी रस्त्यावर उतरले. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावर कर्मचाऱ्यांनी भव्य मोर्चा काढला. जुनी पेन्शन लागू न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही दिला गेला आहे. धाराशिवमध्ये जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी सरकारी कर्मचारी सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरले. 15,000 पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांनी धाराशिव शहरात भव्य मोर्चा काढलाय. जोपर्यंत जुनी पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार मोर्चेकऱ्यांनी केलाय. जुनी पेन्शन योजना लागू करावी या संदर्भात जळगाव जिल्हा परिषदेसमोर कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. येत्या निवडणुकीत आम्ही आमच्या वैयक्तिक मतातून सरकारला अद्दल घडवू असा इशारा या कर्मचाऱ्यांनी दिलाय. नागपूरच्या संविधान चौकात जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीसाठी शासकीय कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात मोठ्या संख्येनं कर्मचाऱ्यांचा सहभाग दिसतोय.
जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी वाशिम जिल्ह्यातील 17,000 राज्य सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर गेलेत. कर्मचाऱ्यांनी आपल्या मागणीसाठी मोर्चाही काढला. यावेळेला कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत जुनी पेन्शन देण्याची मागणी केली आहे. वर्ध्यामध्ये जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी 11,000 कर्मचारी संपावर गेलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर चौकात कर्मचाऱ्यांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. यावेळेला आंबेडकर चौकातनं मोर्चाही काढण्यात आला. महात्मा फुले कृषी विद्यापीठातील कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी काम बंद आणि धरणे आंदोलन सुरू केलंय. यावेळेला त्यांनी एकच मिशन जुनी पेन्शन अशा घोषणा देत विद्यापीठ परिसर दणाणून सोडलाय. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी अमरावतीत 100% कर्मचारी संपावर गेले. तब्बल 54,000 कर्मचारी संपावर असल्यानं कार्यालयांमध्ये सध्या शुकशुकाट दिसतोय. जुन्या पेन्शनसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी धुळे जिल्ह्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलाय. यावेळेला धुळ्यातल्या कल्याण भवनपासनं क्युमाइन क्लबपर्यंत विराट मोर्चा काढण्यात आला. अकोल्यातल्या 60% काम झालेल्या 69 गावांच्या पाणीपुरवठा योजनेला सरकारनं स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेनेच्या नेतृत्वात हजारोंच्या संख्येनं ग्रामस्थ धरणं आंदोलन करतायत. छत्रपती संभाजीनगरमधल्या घाट नांद्रा इथल्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामपंचायतीच्या 10 सदस्यांनी बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जागेसाठी सरपंच ग्रामसेवक ना हरकत प्रमाणपत्र देत नसल्यानं 10 सदस्यांनी या उपोषणाला सुरुवात केली आहे. अकोल्यातील शिर्ला ग्रामपंचायत सदस्य सागर कढोणे यांनी सरपंच आणि सचिव यांच्या विरोधात तक्रारी केलेल्या होत्या, पण त्या संदर्भात गटविकास अधिकाऱ्यांकडून कोणतीही चौकशी केली जात नसल्यानं ग्रामपंचायत सदस्य सागर कढोणे यांनी पातूर पंचायत समितीसमोर आमरण उपोषण सुरू केलंय. जमिनीचे पैसे मिळालेले नसताना अधिग्रहणासाठी आलेल्या अधिकाऱ्याला कपडे फाटेपर्यंत मारा असं वादग्रस्त वक्तव्य राजू शेट्टींनी केलंय. जालन्यातल्या परतूरमध्ये शेतकरी मेळाव्यादरम्यान ते बोलत होते. रत्नागिरीच्या दापोलीतल्या साई रिसॉर्ट प्रकरणी अनिल परब यांना खेड अतिरिक्त जिल्हा कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. पर्यावरण मंत्रालयानं परबांच्या विरोधात दाखल केलेले गुन्हे खेड कोर्टानं रद्द केलेत. वाशिममधले काँग्रेसचे माजी मंत्री अनंतराव देशमुख यांनी आपल्या 2 मुलांसह शेकडो कार्यकर्त्यांसमवेत उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केलाय. त्यामुळे जिल्ह्यात भाजपची ताकद वाढलेली आहे. रामदास कदम समोरून अंगावर जातो, पाठीमागून खंजीर खुपसण्याचं काम करत नाही. ईडीनं जर माझं ऐकलं असतं तर सर्वात आधी अनिल परबांना आत टाकलं असतं, असं वक्तव्य रामदास कदमांनी केलंय. विरोधी पक्षनेते ajit pawar सरकारकडून मॅनेज झालेत. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत ते एक शब्दही बोलले नाहीत असा गंभीर आरोप संपकरी कर्मचाऱ्यांनी केलाय. जुन्या पेन्शन योजनेबाबत अजित पवारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली जाते.
संजय राऊतांनी आमदार राहुल कुल चेअरमन असलेल्या भीमा सहकारी साखर कारखान्यात 500 कोटींच्या भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केल्यानंतर पुणे जिल्हा बँकेचे संचालक रमेश थोरात राऊतांना पुराव्याची कागदपत्र येत्या 2 दिवसात देणार असल्याची माहिती रमेश थोरातांनी दिलेली आहे. धुळे जिल्ह्यात चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. अवघ्या 2 महिन्यात 48 ठिकाणी चोरट्यांनी डल्ला मारलाय. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करतायत. परभणीतल्या देवनांद्रा परिसरात 4 महिन्यांपूर्वी झालेल्या बालविवाह प्रकरणी जिल्हाधिकारी आचल गोयल यांनी स्वतः उपस्थित राहून गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपीसह 8 जणांना ताब्यात घेतलंय. अन्य 5 आरोपी फरार आहेत. मालेगावच्या सोयगावमध्ये बांधण्यात आलेलं फायर स्टेशन 1.5 वर्षांपासून धूळ खात पडू नये. सुमारे 1.25 कोटींहून जास्त निधी खर्च करत उभारण्यात आलेलं हे फायर स्टेशन केव्हा सुरू होणार असा प्रश्न नागरिक विचारतायत. सोलापूर विद्यापीठात सिनेट सभा उधळून लावण्याचा प्रयत्न करणाऱ्या आंदोलक विद्यार्थ्यांना पोलिसांकडून मारहाण झाल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. बार्शीतल्या महाविद्यालयानं काही विद्यार्थ्यांना डिबार केल्यानं कुलगुरूंकडे याबाबत दाद मागण्यासाठी आंदोलन सुरू होतं. मुक्ताईनगरच्या घोडसगाव फाट्याजवळ अवैधरित्या वृक्षतोड करणारा ट्रक पकडला गेलाय. वृक्षप्रेमींनी हा ट्रक पकडून वन विभागाच्या ताब्यात दिलाय. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते ajit pawar हे आपल्या भाषणांमुळे कायम चर्चेत असतात. अलीकडेच त्यांचा डोळा मारतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. पण आपण डोळा का मारला आणि त्यामागे उद्देश काय होता याचा खुलासा स्वतः अजित पवारांनी केलाय. न्यूज 18 लोकमतला अजितदादांनी एक विशेष मुलाखत दिली. न्यूज 18 लोकमतचे संपादक आशुतोष पाटील यांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांना अजित पवारांनी आपल्या खास शैलीत उत्तरं दिली आहेत.
पहाटेच्या शपथविधीबाबत तुम्ही अजूनही बोलायला तयार नाही. कधी मौन सोडणार? कधी बोलणारच नाही त्याविषयी. ते सिक्रेट राहणारच, त्या फाईल सिक्रेट राहणारच.
नाही, माझं हे बघा, मी माझा विचाराचा आहे, मला ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस मी सांगेन. आज मला वाटत नाही, पुढं मला त्याच्या सांगून नवीन प्रश्न सध्या तरी निर्माण करायचे नाही.
पहाटेच्या शपथविधीबाबत तुम्ही अजूनही बोलायला तयार नाही. कधी मौन सोडणार? कधी बोलणारच नाही त्याविषयी. ते सिक्रेट राहणारच, त्या फाईल सिक्रेट राहणारच.
नाही, माझं हे बघा, मी माझा विचाराचा आहे, मला ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस मी सांगेन. आज मला वाटत नाही, पुढं मला त्याच्या सांगून नवीन प्रश्न सध्या तरी निर्माण करायचे नाही.
अजित पवारांनी अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर दिलखुलास अशी उत्तरं दिलेली आहेत. न्यूज 18 लोकमतकडे अजित पवारांनी या संदर्भातले खुलासे केलेत. पहाटेच्या शपथविधीवर ते नेमकं काय म्हणाले हे देखील आपण काही वेळापूर्वी पाहिलं. अजित पवारांची ही दिलखुलास मुलाखत तुम्हाला आज रात्री 8:22 न्यूज 18 लोकमतवर पाहता येऊ शकणार आहे. न्यूज 18 लोकमतचे संपादक आशुतोष पाटील यांनी अजित पवार यांची घेतलेली ही एक्सक्लुझिव्ह मुलाखत 8:22.
2 दिवसाचं ते शिबिर होतं शिर्डीचं.
शिर्डीचं.
हा, काय झालं त्याच्यामध्ये आम्ही भावंडांनी ठरवलेलं होतं बालीला जायचं. ह्या तारखात बुक झालेल्या होत्या 3 महिने आधी. त्यावेळेस मग मी तिकडं गेलो. पहिल्या दिवशी मी हजर राहिलो. मी शिबिरामध्ये मार्गदर्शन केलं. शिबिरामध्ये रात्र शिबिर त्या दिवशी संपल्यावर मी तिथून गाडीत बसलो आणि डायरेक्ट एअरपोर्टला आलो आणि मग आम्ही तिथून गेलो. त्याच्यावर दुसऱ्या दिवशी मला हजर राहता आलं नाही.
त्यावेळेचा एक व्हिडिओ व्हायरल झाला.
तो आहे, त्याच्यामध्ये मी एक डोळा मारलेला आहे. त्याच्यात काय झालं, मी असा होतो आणि इकडच्या बाजूला एक पत्रकार मित्र, माझा दादा, माझा एकच प्रश्न आहे, मला विचारू द्या तुम्ही नंतर uddhav thackeray साहेबांना. तर मी त्याला म्हणलं थांब रे, की आता साहेब आले तर साहेबांचं होऊ दे, मी तुला नंतर बोलतो, असं ते झालं. फक्त ते बोलताना थांब असं म्हणण्याच्या ऐवजी डोळा मारला गेला. तर त्याचं एवढं काही दादांनी डोळा का मारला, डोळा का मारला, एवढे वेगवेगळ्या प्रकारची चर्चा, ते त्याला अर्थच नाही.